शिरोळ तालुक्यातील शिरटी येथील महावीरनगर वीज बोर्ड मार्गे हा रस्ता अत्यंत खराब झाला होता. 2005 19-21मध्ये आलेल्या महापुरामुळे नागरिकांना बाहेर पडण्यासाठी या रस्त्यावरून जावं लागलं. तेव्हापासून हा रस्ता महापुरातून बाहेर पडण्यासाठी पर्यायी रस्ता म्हणून ओळखला जातो. या रस्त्यावरून घालवाडचे आरोग्य केंद्र घालवाड मार्गे मिरजला जाण्यासाठी शिरटी व हसूरमधील नागरिकांना ये जा करण्यासाठी सोयीस्कर रस्ता आहे. रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. गेल्या 15 वर्षापासून रस्त्याच्या कामाविषयी मागणी होत होती. जनतेच्या समस्यांना गांभीर्याने घेतलं जात नव्हतं. मात्र आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या रस्त्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून पाठपुरावा करून आता हा रस्ता चकाचक होणार असल्यामुळे महावीरनगरमधील नागरिकांनाही दिलासा मिळाला आहे. काही ठिकाणचे रस्ते पूर्णत्वास येत असल्यानं जनतेमधून समाधान व्यक्त होत आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी वेगवेगळ्या निधी अंतर्गत रस्त्यांची सर्व कामं मार्गी लावली आहेत. त्यामुळे त्यांच्या कामाची चर्चा सर्वत्र होते. या रस्त्याचं प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. तसेच कुटवाड शिरोळ हाही रस्ता मंजूर करण्यात आला आहे. या कामाचा शुभारंभ कुटवाड, कणवाड, हसूर, घालवाड, शिरटी, महावीरनगरमधील नागरिकांच्या हस्ते नारळ फोडण्यात आले. प्रगतिशील शेतकरी रामचंद्र कोगनोळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री म्हटलं तरी काही हरकत नाही. आज आपली फार दिवसापासून शिरटी महावीरनगर रस्ता व्हावा ही अपेक्षा होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नानं ती पूर्ण झाली. शिरटी ते महावीरनगर हा रस्ता अत्यंत संकटकालीन मार्ग म्हणून ओळखला जातो. गेल्या 35 ते 40 वर्षापासून रस्त्यासाठी प्रयत्न सुरू होता. सर्वांनी आपापल्या पद्धतीनं प्रयत्न केले, त्यास फारसं यश आलं नाही. परत आमदार राजेंद्र पाटील यांनी विशेष लक्ष घालून शिरटी गावाला महापुराच्या संकटातून वाचवण्याचा फार मोठा प्रयत्न केला आहे, असं सुरेश कांबळे यांनी सांगितलं. शिरोळ ते कुटवाड, कणवाड, हसूर या गावातील नागरिकांना बाहेर पडण्यासाठी हा एकमेव मार्ग असल्यानं गेल्या 15 ते 20 वर्षात या रस्त्याकडे कोणीही पाहिलं नाही. कुटवाडमध्ये ज्यावेळी महापुराची बैठक पार पडली त्या बैठकीत या रस्त्याचा निर्णय घेण्यात आला होता, जेणेकरून बाहेर पडताना कोणतीही अडचण येऊ नये याची दक्षता घेतली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची मी कुटवाड नागरिकांकडून आभार मानतो, असं सामाजिक कार्यकर्ते प्रशांत पाटील यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विपुल कोगनोळे, अभय गुरव, सूर्यकांत उदगावे, सुरेश टारे, धनाजी भोसले, अण्णा सुतार, जीवंधर चौगुले, कल्लापा खवाटे, रामगोंडा पाटील, अनिल ढेकळे, अजित थोरवत, मुसा इनामदार, BA Patil, Dadepasha Patel, Dadaso Gatare, Mahavir Chougule, Ananda Shinge, Popat Chougule, Suhas Khade, Bharat Shikhare, Pratik Kognole, Shrenik Magdum, Ashok Chougule, Sampat Ramoji, Vasant Magdum, Sanjay Magdum, Mahavir Danole, Bhaireshwar Gram Vikas Aghadi, Bhaireshwar friend circle मंडळाचा राजा अमोल ग्रुपचे सर्व पदाधिकारी, शिरटी, कुटवाड, कणवाड, हसूर, घालवाड येथील प्रतिष्ठित नागरिक यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. शेवटी आभार सामाजिक कार्यकर्ते अलम मुलानी यांनी मानले. शिरटी प्रतिनिधी, मराठी S news.